नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर मंडळी,
नो, बरेचदा आपल्याला फिरायचं असतं, देवदर्शन करायचं असतं, लांब लांब जायचं असतं, परंतु जायचं कसं, राहायचं कसं, तिथे दर्शन कोणत्या देवाचं कधी कोणत्या वारी होणार हे आपल्याला माहीत नसतं. तर आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत साई सागर चारधाम यात्रा सर्व्हिसचे एक नवीन पॅकेज. तर मित्रांनो, फक्त आणि फक्त 29,000 रुपयामध्ये आपल्याला खूप काही देवांचे दर्शन होणार आहे. त्यामध्ये वैष्णवदेवी, केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपतीनाथ, काशी, अयोध्या आदींसह इतरही देवांचे दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. तर मग विचार कसला करताय? आजच बुकिंग करा आणि आपलं सीट पक्क करा. 2x2ची स्लीपर कोच बस असणार आहे. तुमची खाण्याची, राहण्याची उत्तम सोय, नियम व अटी लागू असणार आहेत. तर मग आजच भेट द्या साई सागर चारधाम यात्रा सर्व्हिसेसला आणि आपलं तिकीट कन्फर्म करा. धन्यवाद मंडळी.